हाय नमस्कार कर सृष्टी, ते सोड, इकडं कर, हाय बोल.
हाय नमस्कार.
काय करता म्हणा फ्रेंड्स. जीभ नाही काढायची आमची, ही ना खूप वेड्यासारखी करते, जेवण नाही करत हल्ली ती आता, त्यामुळे आम्ही करतोय पॉपकॉर्न. हे तीन मिनिटात होतं असं ऐकलंय आम्ही, पण माहीत नाही, फर्स्ट टाइम करतोय आम्ही. आणि याची टेस्ट क्लासिक सॉल्टेड आहे. आणि आमचा आधी इथं उभं राहिलाय. हे बघा तुम्हाला पॉपकॉर्न दाखवते. एक पळीभर तेल टाका. हा ते खूप तापलंय बाळा, तू मागं सर. ही बघा गॅस पशी अजिबात ऐकत नाही. हां तुमची मुलं असंच करता का? नाही ना? आमची सृष्टी खूप वेड्यासारखी करते. हे नुसतं मीठ टाकलेलं आहे, यात काय हळद नाही आहे. बघू शकता तुम्ही हे पाऊच, हे कुठे पण दुकानात शॉपमध्ये दहा पंधरा रुपयाला मिळून जाते सहजली. हम्म. आता हे आपण व्यवस्थित फोडून घ्यायचंय. बाळा बाजू सर का, हे बघ होत आहे पॉपकॉर्न. आता बघा मी याच्यावर फक्त असं वरच्यावर झाकण ठेवते, म्हणजे ते उडणार नाही. आता बघा आवाज कसा येईल. हे बघा तडतड फुटल्याचा आवाज येतोय पॉपकॉर्नचा. सृष्टी लावून घे बाळा ते. हे बघा कसं उडतंय, तुम्हाला दाखवू शकते मी. <laughs> फटाकडे फुटताय. <laughs> थांब बाळा, उडल. हे बघा आमचं हे किचन आहे.
आणि हे आमचं नवीन.
हे आम्ही नवीन घेतलेलं फ्रीज आहे. आधी बाळ.